aarvi येथे भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाच्या वातावरणात श्री shayambaba, श्री राणी सती दादीजी तसेच श्री shivpanchyatan मंदिराचा भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. आर्वीतील देऊरवाडा रोड परिसरातील शालिग्राम धर्मशाळेजवळील मंदिर प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या या भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रविवार पंधरा फेब्रुवारी पासून सुरू झालेल्या धार्मिक महोत्सवाची सांगता गुरुवार एकोणवीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांच्या शुभमुहूर्तावर मुख्य प्राणप्रतिष्ठा विधीने झाली. दररोज सकाळी देवपूजन, हवन आणि विविध धार्मिक विधींना वातावरण भक्तिमय झाले होते. सुंदरकांड, मंगलमय भजन संध्या, जागरण आणि महिला मंडळाच्या भक्तिमय नृत्य प्रस्तुतीने कार्यक्रमाची शोभा वाढली. तिसऱ्या दिवशी श्री राणी सती दादीजींचा मंगलपाठ पार पडला, तर चौथ्या दिवशी सुप्रसिद्ध श्याम भजन गायिका रजनी राजस्थानी यांच्या सुमधुर भजनांनी भाविक मंत्रमुग्ध झाले. अंतिम दिवशी महाअभिषेक, न्यासविधी, शिखर कलश स्थापना, दिव्य शृंगार, छप्पन भोग आणि पूर्णाहुती यांसारखे धार्मिक विधी पार पडले. त्यानंतर आयोजित भव्य भजन संध्येनंतर भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. मंदिर व सभामंडपाची भूमिदान देणाऱ्या दानशूर व्यक्तींच्या पुण्यस्मरणार्थ हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या धार्मिक महोत्सवामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय आणि उत्सवी वातावरण निर्माण झाले होते. भाविकांसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती आणि दूरदूरहून आलेल्या श्यामप्रेमींनी दर्शनाचा लाभ घेतला.